महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी प्रशासन रिक्त 283 ऐवजी 227 जागांची भरती प्रक्रिया राबवणार आहे. त्यासाठी प्रशासकीय स्तरावर हालचालींना वेग आला असून 12 पैकी 6 पदांच्या बिंदू नियमावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिल्यानंतर उर्वरित 6 पदांसाठी येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने IBPS या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची तयारी सुरू केली आहे.
शासनाने महापालिकेसाठी मंजूर केलेल्या आकृतीबंध आणि सेवा भरती नियमांनुसार मंजूर पदांची संख्या 5202 एवढी झाली आहे. त्यापैकी सुमारे 2600 कर्मचारी सध्या कार्यरत असून 2600हून अधिक पदे रिक्त आहेत. त्यापैकी गेल्या वर्षी 124 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती. त्यातील 118 पात्र उमेदवारांचे सेवेत रुजू झाले. आता या भरतीतील उर्वरित जागांनी नव्याने विविध 12 पदांच्या 283 जागांसाठी महापालिका निवडणुकीपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केली, परंतु यातील लिपिकांच्या वगळण्यात आल्या. त्यामुळे प्रशासनाने 227 जागांसाठी भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यासाठी प्रथम विविध 6 पदांच्या 52 जागांचा तर नंतर उर्वरित 6 पदांच्या 172 पदांचा प्रस्ताव बिंदू नियमावली निश्चित करण्यासाठी विभागीय आयुक्तांकडे सादर केला होता. यातील पहिल्या प्रस्तावाला 2 आठवड्यांपूर्वीच मंजुरी मिळाली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावाला देखील येत्या 8 दिवसात मंजुरी मिळण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली. त्यामुळे प्रशासनाने आता IBPS या शासकीय एजन्सीमार्फत पदभरतीची जाहिरात आणि परीक्षेबाबतची प्रक्रिया राबवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत.